सिस्पे इन्फिनिटी बिकोन या शेअर मार्केट कंपनीच्या माध्यमामधून अनेकांची फसवणूक झाल्याचा आरोप करत राजेंद्र म्हस्के यांनी आंदोलन केलं होतं. दरम्यान गुंतवणूकदारांनी गुंतवलेल्या पैशांचा परतावा मिळत नसल्यामुळे कंपनीच्या विरोधामध्ये गुंतवणूकदारांच्या भव्य अशा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सिस्पे इन्फिनिटी बिकोन या शेअर मार्केट कंपनीच्या माध्यमामधनं अनेकांची फसवणूक झाल्याचा आरोप करत म्हस्के यांनी आंदोलन केलं होतं. तालुक्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये गुंतवणूकदारांनी यामध्ये पैसे गुंतवलेले आहेत. परतावा मिळत नसल्यामुळे सदरील कंपनीच्या विरोधामध्ये मंगळवारी तुळशीदास मंगल कार्यालय येथे गुंतवणूकदारांचा भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आलाय. त्या संदर्भात राजेंद्र म्हस्के यांनी अधिक माहिती दिली आहे.
सिस्पे इन्फिनिटी बिकॉन या बोगस कंपनीच्या विरोधात मी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी आवाज उठवतो आहे. मागच्या सोमवारी मी आपल्या सगळ्याला माहीत आहे की भर पावसामध्ये की लोकांना न्याय मिळावा म्हणून ह्या कंपनीच्या विरोधात श्रीगोंदा तहसील कार्यालयापुढं आमरण दोन दिवसाचं उपोषण केलं. भर पाऊस येत होता, त्या पावसामध्ये या गोरगरिबाची मला स्वतःची इतकी मला वाईट वाटतं की त्याच्यामध्ये गोरगरीब जनता आहे, त्याच्यामध्ये शेतकरी आहे, व्यापारी आहे आणि अनेक नागरिकाचे पैसे त्यामध्ये गुंतवलेले आहेत. अनेकांचे परपंच देशदुडीला लागणार आहेत आणि त्या संदर्भात मी आंदोलन केलं असताना मी कोणाचंही निवेदन न घेता, कोणते आश्वासन न घेता स्थगित केलं. त्याचं कारण असं होतं की ह्याची तेथून पुढच्या सगळ्या या आंदोलनासाठी कुठंतरी आपल्याला कायद्या कायदेशीर सल्लागाराची सा सल्ला घेऊन पुढं या ठिकाणी आपल्याला पुढचं भविष्य ठरवावं लागणार आहे. या दृष्टिकोनातून आपण या आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मी या जनतेला विनंती करतो, गुंतवणूकदारांना, की आपण आपल्या कष्टाचा पैसा या एजंटच्या माध्यमातून, हे आवताडे असतील, काळुके असतील, दरेकर असतील, मिश्रा असतील, यांच्या मा या सगळ्या बोगस लोकांच्या नादी लागून आपण या ठिकाणी फार मोठा आपला परपंचातला पैसा त्या ठिकाणी गेलेला आहे. ते पैसे परत आणायचे असतील तर हा लढा फार मोठा होण्याची गरज आहे. हा लढा नुसता तालुक्यापुरता किंवा जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, या लढ्यासाठी महाराष्ट्रभर हा लढा करायची आपली तयारी आहे. पण ह्या लढ्यासाठी आपण सगळेजण याच्यामध्ये सक्रिय झालात तरच आपण हा लढा लढू शकतो. आपले पैसे, आपले कोणाकोणाचे किती पैसे आहेत, ते कोणाच्या मा माध्यमातून गुंतवलेले आहेत, आपल्याला त्याचा लेखी द्यावा लागणार आहे. आणि त्या लेखी दिल्यानंतर आपण त्याच्यावर सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या ठिकाणी पुढचा लढा निश्चित करणार आहोत. हा लढा लढण्यासाठी आपण सगळेजण जागृत होणं आणि ते जागृत होण्यासाठी मी वारंवार तुम्हाला सगळ्याला सांगतो, याच्या पाठीमागं माझा हेतू एवढाच आहे की आपण सगळेजण यात गुंतला आहात आणि पुन्हा यात कुणी नवीन गुंतू नये, नवीन असल्या बोगस कंपनी या ठिकाणी येऊ नये. आणि आता ती झालेली चूक आहे आणि ती चूक जर दुरुस्त करायची असेल, सर्वसामान्याला जर तो पैसा परत मिळवायचा असेल तर आता तुम्हाला सगळ्याला एकत्र यावं लागेल. आणि त्यासाठी आपण बावीस तारखेला मंगळवारी तुळशीदास मंगल कार्यालय या ठिकाणी साडेबारा वाजता या ठिकाणी सगळ्याची मीटिंग बोलवली आहे, मेळावा बोलवला आहे. मी जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, कानाकोपऱ्यातल्या गुंतवणूकदाराला आपल्यामार्फत विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपल्या मनामध्ये काय भावना आहेत, आपली काय इच्छा आहे आणि पुढे कसा हा लढा लढायचा या संदर्भात आपण सगळ्यांनी एकत्र येऊन विचार करण्याची गरज आहे. मी एकटा हा लढा देऊ शकत नाही. आपलं सगळ्याचं पाठबळ जर असेल, आपण सगळेजण बरोबर आले तर मला विश्वास आहे की मी तुमचा गेलेला पैसा परत, पैसे गेलेले पैसे परत आणू शकतो आणि ह्या लबाडांच्या विरोधात लढा उभा करू शकतो. मग तो लढा रस्त्यावरचा असेल, तो लढा कायदेशीर असेल, तो मुंबईच्या मंत्रालयात जाऊन तो लढा लढायचा असेल, तो तो लढा लढण्यासाठी मी समर्थ आहे. पण मी आपले सगळ्याची मला आपल्या सगळ्याला बरोबर घेऊन जाण्याची गरज आहे आणि तरच आपण यात यशस्वी होऊ शकतो. आपल्या सगळ्यांनी जर पुढं आला नाहीत, जर तुमचे पैसे किती आहेत आणि ते कोणामार्फत दिलेत हे जर आम्हाला कळलं नाही तर पैसे काढणं अशक्य आहे. आपले पैसे परत मिळवायचे असतील तर तुम्ही सगळ्यांनी स्पष्टपणे बोललं पाहिजे, धाडसाने पुढं आलं पाहिजे. आपला पैसा कष्टाचा आहे, आपण काही चोऱ्या माऱ्या केलेल्या नाहीत, कोणाला लुटलेलं नाहीत. ज्यांनी आपल्याला लुटले, आपल्यावर अन्याय झाला आहे, अन्यायाच्या विरोधात लढणं ही आपली जबाबदारी आहे. आणि इथून पाठीमागं आपण असं म्हणत होतात की कुणीच पुढं येत नाही, आता मी पुढं आलो आहे तर मी पुढं आल्यानंतर माझ्याबरोबर येण्याची तुमची सगळ्याची जबाबदारी आहे. आणि जर तुम्ही बरोबर आला तर निश्चितपणानं तुम्हाला तुमचं पैसे घरी आणून देतील हा मला आत्मविश्वास आहे. परंतु याच्यासाठी आपली लढाई किती तीव्र होती, आपण किती सहभागी होतोय, आपली किती गेलेले पैसे, ठीक आहे, जे मोठे श्रीमंत आहेत त्यांची सावकारकी कदाचित त्यांना भीती वाटत असेल, मोठा आकडा आहे, तुम्ही चिंता करू नका. तुमचा किती मोठा आकडा असला तर तुमच्यावर कसली चौकशी लागत नाही, तुम्हाला कसली तुमच्याकडून कोण पाठीमागं कसला पुरावा मागणार नाही, परंतु तुम्हाला पुढं यावं लागणार आहे. आणि त्या पै त्या गुंतवणूक जी गुंतवणूक केली ती गुंतवणूक आपल्याला परत आणायची, याच्यासाठी तुमची सगळ्याची मला गरज आहे. मी एक तर पुढं पाऊल टाकले, आता मला पाठीमागं जाता येत नाही आणि म्हणून करता माझी तळतळ आहे. आणि माझा एकही, मी ती आंदोलनातही सांगितलं, माझा एकही रुपया नाही, आजही मी सांगतो एकही रुपया नाही, पण मला तुम्ही बरोबर आलात तर निश्चितपणाने आपण ही लढा लढू शकतो, अन्यथा माझ्या दृष्टीने सुद्धा हा लढा अवघड आहे. मी परत एकदा आव्हान करतो की तुळशीदास मंगल कार्यालयामध्ये बावीस तारखेला राईट टाईम आपण येऊन या ठिकाणी ह्या लढ्यात सहभागी व्हावं ही आपल्याला सगळ्याला विनंती करतो. आणि तिथून पुढं आंदोलनाची दिशा आपल्या सगळ्याशी चर्चा करून आपण ज्या पद्धतीने म्हणता त्या पद्धतीने माझी जायची तयारी आहे. आणि जसे ज्या पद्धतीने तुमच्या वाटत असेल तुम्हाला ह्या पद्धतीने पैसे मिळतील त्या पद्धतीने आपण जाऊ, पण आपण एकत्र येण्याची गरज आहे, आपण यावं हीच आपल्याला सगळ्याला कळकळीची विनंती.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.